अहो दशा करुणी संसाराची, चिंता करी गरिबांची, चिंता करी गरिबांची. कथा पोवाडे कादंबऱ्या, दौलत ही शाहिराची. अहो दशा करुणी संसाराची, चिंता करी गरिबांची. कथा पोवाडे कादंबऱ्या, दौलत ही शाहिराची. अबोल ढोलकी, अबोल ढोलकी होताच बोलकी, मुंबईने हरून पाहिली ग दादा, मुंबईने हरून पाहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. मुंबईला जाऊन तिथे जरा हो.
हॅलो, या ठिकाणी दलित चळवळीतील नेते, जय मातंग समाजाचे नेते आणि माझे मार्गदर्शक, मातंग आघाडी महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष माननीय प्रतिभाऊ कांबळे, त्यांचे सर्व टीम यांचं क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समिती ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी सहर्ष स्वागत. ज्यांनी या स्मारकाच्या लढ्याला नेहमी मला प्रोत्साहन दिलं, पाठीशी राहिले. विजय असो. जय नाव बोल ना. चांगलं बोल.
या ठिकाणी रील स्टार आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून लहुजी वस्ताद स्मारक असो व समाजातले वेगवेगळे प्रश्न असो, याचा प्रचार प्रसार व ठामपणे लोकांसमोर मांडणारे आनंदजी भालेराव वन साइड, तसेच दशरथ अण्णा, शुभमजी गायकवाड, विवेकजी भालेराव, मंगेशजी दनके, राम व रोहित या सर्वांचे स्मारक समिती ट्रस्टच्या वतीने सहर्ष स्वागत.